आयताची परिमिती काढण्याचं सोपं सूत्र. जर तुम्हाला आयताची परिमिती काढायची असेल तर आयताची परिमिती बरोबर, बऱ्याच वेळेस असे सोपे सोपे जरी शब्द प्रश्न असले तर आयताची परिमिती काढत असताना सूत्र वापरलं जातं 2 कंसात लांबी अधिक रुंदी. म्हणजे समजा एखादा जर आयत असेल, आता या आयताची लांबी आहे 8 सेमी, रुंदी आहे 4 सेमी आणि याची परिमिती काढत असताना 2 कंसात 8 अधिक 4 म्हणजेच 2 गुणिले 8 आणि 4 12, म्हणजे 12 गुणिले 2 म्हणजे 24 सेमी. या पद्धतीने आपण आयताची परिमिती सेकंदामध्ये काढू शकतात.